नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. मी आज आले स्टार प्रवाहाच्या ढिंच्याक दिवाळीमध्ये आणि आपल्यासोबत आज ढिंच्याक कलाकार आले. ते नवीन नवीन प्रोमो पडतात त्यांचे आज. कसे आहात तुम्ही दोघं? काजळमाया घेऊन येत आहे.
खूप कमाल आहोत, खूप मस्त भारी वाटतं एकदम.
खूप भीतीदायक आहोत.
<laughs> का ग, प्रोमोमुळे सांगतेस की ऍज युजल असंच भीतीदायक आहात?
ऑफकोर्स सिरियलमुळे सांगते.
पण आज तुम्हाला हा कलर दिला होता का? बस एकदम पेस्टल मध्ये, एकदम लॅव्हेंडर.
हो, आम्हाला लव्हेंडर कलर दिलाय. सो आपल्या फोटोग्राफरने सुद्धा घातलाय, त्यामुळे हा दिलाय.
<laughs> पण छान वाटतंय, दिवाळी येते.
तू सुद्धा त्यातच आहेस.
ओ अरे हा, <laughs> दिवाळी येते. दिवाळी म्हटलं की फटाके, फराळ सगळंच येतं. तुमच्या आवडीचे पदार्थ, फराळ कुठले आहे ज्याच्याशिवाय तुम्हाला दिवाळी अपूर्ण वाटते?
मला सगळेच पदार्थ दिवाळीचे प्रचंड आवडतात, सगळेच, म्हणजे रव्याचा लाडू, चकली. आणि दिवाळीत मला सगळ्यात आधी म्हणजे चकली चहात बुडवून खायला फार आवडते.
हो, चकली आणि चहा गुड कॉम्बिनेशन.
वाव.
माझा पोहे चिवडा फेवरेट आहे, वन ऑफ the favourite. बाकी सगळे आवडतात.
बाकी सगळे आवड. दिवाळी म्हटलं की नवीन कपडे येतात, तर शॉपिंग आणि तयारी ही तर सुरूच असते. घराची साफसफाईपासून डेकोरेशन पर्यंत घरात कोण करतं?
घराची साफसफाई म्हणजे हे खरंच मी करतो. अख्ख्याच्या पूर्ण संपूर्ण घराची जबाबदारी मी घेतली. किचन माझी बायको सांभाळते, त्यामुळे साफसफाईची जबाबदारी पूर्ण मी अर्धी पार पाडली सुद्धा.
वा.
येस, सफाईवाली बाई, नो डाऊट.
<laughs> अगं ओके. कंदील जो आपण म्हणतो तो तुम्ही घरगुती बनवता, टाकाऊपासून टिकाऊ की विकत आणता?
विकत.
ओके, तू?
पण मागच्या वर्षीच आहे, त्यामुळे तो टाकाऊ नाही केलेला आहे, त्यामुळे तो टिकाऊ असल्यामुळे ते दोन्ही वापरतो.
मी मागच्या वर्षी बनवलेला, ह्या वर्षी आता मला शूटिंगमुळे वेळ मिळाला तर मी नक्की बनवेन, नाहीतर मग ऑप्शन म्हणून आणावाच लागेल विकत.
वाव. विचार ऑप्शन म्हणून आणावा लागणार. आपण दिवाळी म्हटले की नॉस्टॅल्जिया म्हणजे शाळेचा अभ्यास किंवा छोटे छोटे असे न्यूजपेपर जसे कात्रणं करून वहीवर असे चिटकवतो.
मस्त का आठवलं, छान, नाईस, मला आवडलं.
<laughs> तर तुम्ही केलंय का? आणि तुम्ही किती दिवस आदल्या दिवशी प्रिपेअर करायचा अभ्यास की पूर्ण दिवाळी अभ्यास करून तो उपक्रम करायचा?
मी आधी पूर्ण करायचो हे सगळं कात्रणं चिटकवणे वगैरे, आणि मग त्या गृहपाठाच्या वहीला हात लावणे वगैरे, आणि मग ढिंचॅक दिवाळी साजरी करायचो.
<laughs>
मी बोरिंग अभ्यासू मुलगी होती, त्यामुळे मी सगळं आधी करून टाकायचे.
सेम मी पण. मी बोरिंग नाही, पण स्मार्ट होतो मे बी, की आपल्याला माहित होतं की आधी दुःख सहन करायचं मग सुख अनुभवायचं.
अरे नाही, काही
आधी सुख अनुभवलं की मग दुःखाची किंमत फार मोठी वाटते यार.
चांगलं आहे, चांगलं.
तुम्ही आदल्या दिवशीच अभ्यास कंप्लीट करायचा की ठरवायचं की नाही बाबा मला आदल्या दिवशी शांतता पाहिजे म्हणून आधीच मोकळे?
Correct, correct, yes, smart.
असेच.
हा.
वाव. आणि दिवाळी पहाटे ना आपण किल्ला बनवतो, तो बनवलाय का कधी?
अरे प्रचंड. मी मगाशी पण सांगितलं की किल्ले स्पर्धात भाग घेणं आणि तिकडे ते त्या किल्ल्याविषयी माहिती देणं, ह्याच्यात मी गटप्रमुख होतो.
वाव. आता काय देऊ शकशील माहिती एखाद्या किल्ल्याची जी पटकन तू बनवला असशील असा तुझा आवडता किल्ला?
माझा असं एक आवडता किल्ला नाही, माझ्या मते सगळेच मी किल्ले बऱ्यापैकी फिरलेलो आहे, पण तरी सुद्धा रायगड फिरायला मला प्रचंड आवडतं.
वाव. तू केलेलंस का असं कधी?
मी असं आमची जी वाडी होती तर आम्ही सगळे मिळून एकत्र एक किल्ला बनवायचो.
वाव.
तिचा आवडता किल्ला मी सांगू शकतो, सिंधुदुर्ग.
सांग.
का?
नाकारू शकत नाही मी हे, पण एक प्रबळगडला मी ट्रेकिंगला गेलेले वन नाईट स्टेला वगैरे, सो तिकडचा एक चांगला एक्सपिरियन्स पण आहे.
वाव. मी आता तुम्हाला काही फराळांची नावं किंवा फटाक्यांची नावं देणार. तुम्हाला तुमच्या आयुष्यातले कोण असतील असे त्यांना डेडिकेट करायचे, तुम्ही डेडिकेट करू शकता. पहिलं आहे फुलभाजी. फुलभाजी.
फुलभाजीचं वर्णन काय सांगशील तू? कशी असेल ती, म्हणजे काय डेडिकेट करण्यासाठी तिचं डिस्क्रिप्शन काय?
फुलभाजीची पडत तर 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 करते ना.
मी अक्षयला डेडिकेट तर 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 चालू असतं दिवसभर.
<laughs>
बर, नाईस.
बर, छान.
ही बाजी मी मारलेली आहे फुल बनवून.
<laughs> वा. ओके, सुतळी बॉम्ब.
सेटवरच तर अजून काय मी सांगू शकत नाही.
पण असंच ॲज युजल रॅन्डम.
सुतळी बॉम्बचे डिस्क्रिप्शन काय?
तू आज मुद्दाम माझी परीक्षा घेतोयस ना, खरं सांग.
दिवाळीच्या परीक्षेची आठवण कोणी काढली?
<laughs> ओके, वाजवली काय लावल्यावर फण करून फुटतो ना असा.
<laughs> अच्छा, बापरे, हा तर खूपच मोठा टास्क आहे. <laughs> असं
ठीक आहे. चकली कोणाला बोलशील?
म्हणजे श्रद्धा केळकर.
हो का?
श्रद्धा तोच टॉपिक गोल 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 करून काढत असते. पण तेच म्हटलं ना की मला चकली फार आवडते, चहात गुळ आणि तसं ती, अरे चकल्या फिरणार आहेत मग माझ्यावरच.
ती हे ऐकणार आहे, मी तुला टॅग करते थांब. <laughs>
<laughs>
बेसनाचा लाडू.
बेसनाचा लाडू मी हिला देईन, ही खूपच छान छान अशी आहे. म्हणाली ना की अभ्यासू वृत्तीची, आणि मग अशी जसं म्हणाली, काय म्हणालीस तू?
कदाचित कॅमेरा समोर आहे म्हणून हे उत्तर आहे.
हा,
कॅमेरा समोर मी कधीच वेगळं बोलत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे.
तुझ्या हसण्यामध्येच मला कळलेलं आहे. <laughs> अनारसे.
अनारसे मला फारसे नाही आवडत, त्यामुळे अनारसे मी कोणाला नाही देणार.
आमच्या सिरियलमध्ये एक कॅरेक्टर आहे जे मी आता रिव्हील नाही करू शकत, अननोन कॅरेक्टर आहे, ते अनारसे सारखं आहे.
ओ, ते लवकरच कळेल आम्हाला. तुम्ही जर एकमेकांना तू ह्याला दिलंस ना
हो,
हो दिला.
फटाका आणि तू त्याला लाडू दिलास.
फटाका.
Thank you so much. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. छान छान दिवाळी तुमची जाऊ दे.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you मनापासून.
Thank.
Thank you. Happy Diwali.
तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि रोज रात्री काजळमाया पाहायला विसरू नका, फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
<laughs> Thank you.